तुमच्या वेळेला गेलं. सॉरी, I sorry मला.
पुण्यातील वानवडी येथील जगताप चौक येथे शनिवारी रात्री वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलीने रस्त्यावर गोंधळ घातला. मद्यधुंद अवस्थेत तिने रस्त्यावर बसून मोठ्याने आरडाओरड केली, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली. या घटनेमुळे परिसरात प्रचंड गर्दी जमली आहे आणि नागरिकांनी तक्रार करीत पोलिसांना माहिती दिली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितल्यानुसार शनिवारी मध्यरात्री ही महिला रस्त्यावर बसून जोरजोरात आरडाओरड करत होती. तिच्या अश्लील वर्तनामुळे नागरिकांना त्रास झाला आणि वाहतूक विस्कळीत झाली. काही स्थानिकांनी पोलिसांना माहिती देऊन परिस्थिती नियंत्रित करण्याची मागणी केली. वानवडी पोलीस ठाण्यात एका प्रत्यक्षदर्शींनी तक्रार नोंदवली. अधिकृत माहितीनुसार ही महिला पुण्यात कार्यरत असलेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची मुलगी आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ती नियमित मद्यपान करते आणि यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. ही पहिलीच घटना नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री तिने वानवडीतील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये प्रवेश करून गोंधळ घातला होता. सोसायटीच्या सुरक्षा रक्षकासोबत झगडा करत त्याला ढकलून दिले होते. सोसायटीमधून एक टेबल उचलून मुख्य गेटसमोर रस्त्यावर फेकले, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली. सोसायटीच्या गेटसमोर सुरक्षा रक्षकाच्या खुर्च्या ढकलून दार जबरदस्तीने बंद केले. पोलिसांनी नियंत्रण कसे मिळवले? या घटनेची माहिती मिळताच कंट्रोल रूमला कॉल करण्यात आला आणि पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या सततच्या वागण्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कुटुंबावर टीका होत असून Pune पोलिसांकडून पुढील कारवाईची मागणी होत आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.